या ठिकाणी असलेल्या सर्व मायबाप जनतेंना माहित आहे, जत तालुक्यामध्ये विकासाची गंगा कोणी आणली तर ते शिवसेनेने आणले. शिवसेनेच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, योगेशजी जानकर साहेबांच्या माध्यमातून, आनंद बापू पवार जे माध्यमातून, मिलिंद कदम साहेबांच्या माध्यमातून, संजय बापू विभूते यांच्या माध्यमातून आणि तालुका प्रमुख अंकुश हिवाळ्याच्या माध्यमातून जत तालुक्याला एक शिवसेनेच्या माध्यमातून ऐतिहासिक निर्णय झाला. तो विस्तारित म्हैसाळ योजनेचा एक भरघोस निधी जत तालुका वंचित असलेला सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष आज काल प्रशासक दिनांक झाला सत्याहत्तर वर्षापासून वंचित एकच मागणी जत तालुक्यामध्ये मागणी होत होती, जत तालुक्यामध्ये म्हैसाळचे पाणी आलं पाहिजे. या मागणीसाठी अंकुश हिवाळे असतील, मी असेल किंवा तंबाखू असेल यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही प्रत्येक वेळी संजय बापू विभूते असतील, आम्ही महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे सुद्धा सत्तावन्न गावचा ठराव घेऊन गेलो, पण त्यांनी त्या त्याचं कोणतंही म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं नाही. पण तेच आम्ही पाठपुरावा करत राहिलो आणि नंतर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले, त्यांच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये म्हैसाळ विस्तारित योजनेला भरघोस असे निधी दिला. पण विस्ताराने सांगायचा फार वेळ लागतो, पण मी तेवढं बोलणार नाही. आपल्या बापूंना पुढे कार्यक्रमात जाणार आहेत म्हणून मी थोडक्यातच म्हणतो, जत तालुक्यामध्ये योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून आणि सर्व आमच्या जिल्ह्याच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक भरघोस निधी मिळाला. उमदे येथे एम I D C उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनी दिला. जतमध्ये नगर नगररचना विभागामधून नगर विकास विभागामधून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अठ्याहत्तर कोटी रुपये पाणी पुरवठ्याला दिले. एम एच एकोणसाठ परिवहन मंत्री शिवसेनेचे आहेत, परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांनी दिले. तसेच संघमध्ये एस टी स्टँडचा आगारमध्ये उमद्या नेण्यात आलं होतं. आम्हाला संघ एक पाहिजे म्हणता मागणी केल्यानंतर बापूच्या नेतृत्वाखाली परिवहन मंत्री यांच्याकडे भेट घेतली. आमदार सुहास बाबर आणि संजय बापू विभूते यांच्या माध्यमातून संघमध्ये भव्य असा एक बस आगार सुद्धा निर्मित होणार आहे, त्याची मंजुरी मिळालेली आहे. संघमध्ये पाणी पुरवठ्यासाठी पंधरा दिवसाला एक आठ पाणी येत आहे, त्यामुळे स्वच्छ पाण्यासाठी आम्ही मागणी केली असता गुलाबराव पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये, बापूंच्या नेतृत्वामध्ये, सुहासभाई बाबरांच्या मात्र नेतृत्वामध्ये, योगेश जानकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये संघमध्ये पंधरा कोटी बेचाळीस लाख रुपये जलशुद्धी केंद्राला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. अनेक गोष्टी संघमध्ये झालेल्या आहेत. अतिवृष्टी झाला, अतिवृष्टीमध्ये बापूंच्या आणि सुहासभाईंच्या माध्यमातून आमचा मंडल विभाग तीन मंडल विभाग जतमध्ये समावेश नव्हता, पण आम्ही मागणी केली. बापूंच्या आणि सुहासभाईंच्या नेतृत्वात शिंदे साहेबांना फोन केला, शिंदे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि तीन मंडळाचे विभाग समाविष्ट करून दीड दिवसात प्रशासनाने पंचनामा करून आणि तीन विभागामध्ये चौदा कोटी पंच्याण्णव लाख रुपये अतिवृष्टीचे पैसे शिंदे साहेबांच्या माध्यमातून आत्ताच मिळाले. लाडकी बहीण योजना या संघ जिल्हा परिषद गटासहित आणि जत तालुक्यामध्ये प्रत्येक दर महिन्याला साडे बावीस कोटी रुपये जत तालुक्याला येतात. हे शिंदे साहेबांचं काम आहे. अनेक छोटे मोठे कामे या शिवसेनेच्या माध्यमातून झालेले आहेत.
त्यामुळे भरघोस आपण सर्वांनी आमच्या उमेदवारांना, माझी पत्नी जिल्हा परिषदला उभा आहे, कावेरी औरादी, धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, संख पंचायत समिती गटापासून प्रकाश कुंडबंद करंड आहेत, त्यांना मतदान देऊन सा- गिरगाव पंचायत समितीमध्ये राजकुमार चव्हाण आहेत, त्यांना सर्वांना भरघोस मतांना आपण निवडून द्यावं एवढं मी कळकळीने विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये मी ताकदीनं आपल्याला सांगेन आणि विश्वासानं सांगेन, शिंदे साहेबांच्या आणि बापूंच्या आणि सुहासभाईंच्या, योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून, अंकुश होळाजी यांच्या नेतृत्वात आम्ही भरघोस असा एक विकासात्मक मॉडेल, एक संघ जिल्हा परिषद गट आम्ही शिवसेनेला आणि शिंदे साहेबांना दत्तक घेणारा लावणार आहोत. एक विकास काय असतो, शिंदे साहेब काय करू शकतात, आमचे पदाधिकारी काय शकतात, आमचे सर्व तरुण म- वर्गांना घेऊन आम्ही एक विकासाचा आराखडा तयार केलेला आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये श- शंभर टक्के आम्ही ते अंमलात आणू.